नमस्कार, kavita's kitchen मराठीमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. ज्या गोष्टीची मी एक वर्षापासून वाट बघत होते, मी एक वर्ष ज्या गोष्टीसाठी मेहनत केली ते फायनली मला नवीन वर्षाच्या सुरुवातीला माझं यूट्यूबचं ॲडसेन्स अकाउंट प्राप्त झालेलं आहे. कालच गुढीपाडवा झालेला आहे आणि आज मला माझं ॲडसेन्स अकाउंट मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी खूप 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 खुश आहे की माझ्या मेहनतीला यश प्राप्त झालेलं आहे. माझं ॲडसेन्स अकाउंट पिन आता लवकरच मी जनरेट करेल आणि माझीसुद्धा इन्कम सुरू होईल. हे सर्व तुमच्या सपोर्टनी शक्य झालेलं आहे. असेच तुम्ही मला नेहमी सपोर्ट करत राहा आणि kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच माझ्या चॅनलला मिळू द्या. एक वर्षानंतर माझं cooking channal मोनोटाईज झालेलं आहे आणि माझे $10 सुद्धा जमा झालेले आहे आणि त्यानंतर मला हे ॲडसेन्स अकाउंट नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी मिळालेलं आहे. त्यामुळे मी खूप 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 खुश आहे. Thank you YouTube, तुमच्यामुळे मला माझं ॲडसेन्स मिळालेलं आहे. फायनली एक वर्षानंतर माझ्या मेहनतीचं फळ मला नवीन वर्षामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे मी खूप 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 खुश आहे. असाच प्रेम आणि सपोर्ट तुमचा असू द्या. Thank you. आता आपण हे ॲडसेन्स अकाउंट मी ओपन करत आहे. यामध्ये राहते काय ते आता आपण इथे बघणार आहोत. तर मी याला थोडं कट करत आहे. आणि मी तुम्हाला दाखवणार ॲडसेन्स अकाउंटमध्ये काय असते ते. मी सुद्धा माझं फर्स्ट हे ॲडसेन्स अकाउंट आहे, त्यामुळे मी सुद्धा खूप उत्सुक आहे. आता आपण याला खोलूया. अच्छा, तर हे असं माझं adsense अकाउंट आहे, तुम्ही बघू शकता. असं हे adsense अकाउंट आहे. हा जो कोड आहे यामधला तो आपल्याला पिन कोड आपल्या IDवरती जनरेट करावा लागतो आणि त्यानंतरच आपलं जे पेआउट आहे ते आपल्या अकाउंटमध्ये येत असतं. सो आज मी खूप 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 खुश आहे. नवीन वर्षाच्या आगमनामध्येच मला adsense अकाउंट प्राप्त झालेले आहे. So thank you very much. तुम्ही.